नमस्कार सर, तुमचं नाव काय?
माझं नाव राजीव हरिदास सरोदे, गाव बुधागड,
ओके, तुमचं गाव? बुधागड. हे कुठल्या तालुक्यामध्ये येते?
हे भातकुली तालुका.
भातकुली तालुक्यामध्ये. आता तुम्ही ड्रोननी फवारणी केलेली आहे, तर कुठल्या पिकावरती तुम्ही फवारणी केली?
हे तूर या पिकावर आम्ही फवारणी केली आज.
ओके. हे जे मागे दिसतं आहे हे सगळ्या तुरी आहे यांच्या. हे किती एकरमध्ये आहे?
हे 5 एकराच्या लगभग जवळपास होते.
अच्छा, 5 एकरच्या जवळजवळ ते तुरी होत्या. आणि हा ड्रोन आहे, या ड्रोननी ही फवारणी झालेली आहे. तर तुम्ही सॅटिस्फाईड आहात का या फवारणीने?
हा, समाधान.
अच्छा, आणि फवारणी जी आहे ते व्यवस्थित झाली आहे का इथे?
हो, पूर्णपणे व्यवस्थित झालेली आहे आजची फवारणी.
अच्छा. हां. तर हेच बाकीच्या लोकांना तुम्ही मग काय सजेस्ट करणार की जे नवीन टेक्नॉलॉजी आहे, कारण सगळ्या लोकांना नवीन टेक्नॉलॉजी असल्यामुळे थोडासा डाऊट असतो, तर फवारणीच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं नवीन टेक्नॉलॉजी असूनही?
तर बाकी इतर लोकांना मी हेच सांगेन की बा हे जी फवारणी आहे आपल्या कास्तकारांना परवडणारी आहे आणि आपल्याला खालून चालायची गरज नाही आहे, वरच्यावरच फवारणी होतो, त्याच्यामुळे आपल्याला परवडते आणि पाणी पण जास्त लागत नाही.
हां. आणि इथे आम्ही जेव्हा पिकाची पाहणी करण्यासाठी आलो होतो तेव्हा थोडंसं तिकडे डुक्कराचं पण प्रमाण दिसलं होतं.
हो, आता हे जंगलचं वातावरण म्हटल्यानंतर
तर हां, तर ड्रोननी फवारणी झाल्यामुळे आपल्याला जीवाचा पण धोका राहत नाही.
हा आर्थिक हानी आपली बचावली.
हां. तर त्याच्यामुळे लोकांना ते तुम्ही सजेस्ट करणार की?
हा, कसं म्हणजे खालून मारल्याच्यामुळे वरून जो आपण मारतो त्याच्यामुळे हा फायदा होऊ शकतो आपला, म्हणजे इतर जनावरांपासून आपण सुरक्षित राहू शकतो.
बरोबर. बरोबर. तर ओके सर, धन्यवाद, thank you.